नमस्कार मित्रांनो, पूर्वाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मधल्या वेळेत लागणाऱ्या भुकेसाठी एक चटपटीत असा खाऊ तयार करणार आहोत आणि तो पदार्थ म्हणजे कुरमुऱ्याचं चटपटीत चवीचं Bhadang. नेहमीच्या भडंगमध्ये काहीतरी वेगळं करावं म्हणून सहजच मी हा प्रयोग केला आणि आमच्या घरात हा प्रयोग खूप आवडला, तर ती रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आमच्या घरी मक्याचा चिवडा खूप आवडीने खाल्ला जातो, म्हणून आजची ही रेसिपी कुरमुऱ्याचं Bhadang आणि मक्याचा चिवडा या दोन्हींचं कॉम्बिनेशन असणार आहे. तर आपण सर्वात आधी मक्याचे पोहे तळून घेऊया. त्यासाठी मी एका कढईत तेल तापवून घेतलं. मक्याचे पोहे व्यवस्थित बुडतील इतकंच तेल आपल्याला कढईत घ्यायचं आहे, फार जास्त तेल घ्यायची आवश्यकता नाही. तर मी एक पोहा घालून बघितला, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण सर्व पोहे थोडे थोडे करून तळून घेऊया. पोहे घालताना एक काळजी घ्यायची की फार जास्त पोहे एकाच वेळेला घालायचे नाही. गरम तेलात घातल्यावर हे पोहे लगेचच फुलून येतात. फार जास्त पोहे एकाच वेळेला घातले तर पोहे कडक राहू शकतात. तर आपल्याला हे व्यवस्थित अगदी छान फुलून येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, फार करपूसुद्धा द्यायचे नाहीत. पोहे तळणीत घालताना तेल चांगलं कडकडीत तापलेलं असावं आणि नंतर गॅस मंद करून हे पोहे व्यवस्थित तळून घ्यायचे. तर अशाच प्रकारे मी सर्व पोहे तळून घेतले आहेत. आता आपण ह्या उरलेल्या तेलामध्ये शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे थोडेसे तळत आले की यात सुक्या खोबऱ्याचे काप आणि कढीपत्त्याची पानं घालून तळून घ्यायची. आता मी गॅस बंद केलेला आहे. इथे आपण इन्स्टंट असा चिवडा मसाला तयार करणार आहोत. अगदी घरातले मसालेच घेतलेले आहेत. लाल तिखट घेतलेलं आहे, काश्मीरी तिखट घेतलेलं आहे आणि धणे जिरे पूड घेतलेली आहे. चवीपुरतं मीठसुद्धा घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे कुरमुरे आणि मक्याच्या पोह्यांना हे सर्व मसाले एकसारखे लागतील. तर आपण हे थोडेसे मिक्स करून घेऊया. आता हा इन्स्टंट असा चिवडा मसाला आपण तयार करून घेतलेला आहे. यात हवं असेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता, पिठी साखरसुद्धा घालू शकता. मी गॅस पुन्हा सुरू केलेला आहे. अगदी मंद गॅस ठेवलेला आहे. आपण हे जे सर्व साहित्य तळून घेतलं होतं त्यामध्ये एक चमचाभर हळद आणि आपण आता जो नुकताच तयार केला होता तो चिवडा मसाला घातला. चिवडा मसाला तेलात घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, त्याबद्दल क्षमस्व. कुरमुरे घातले आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
लगेचच आपल्याला हे मक्याचे पोहे जे आपण सुरुवातीलाच तळून घेतले होते ते सुद्धा मिक्स करायचे आहेत आणि गरम गरम असतानाच आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपलं हे Bhadang तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की किती आकर्षक असा रंग आलेला आहे. या भडंगची चवसुद्धा अतिशय अप्रतिम आहे. एकदा जरूर करून पहा या पद्धतीने आणि अभिप्राय कळवायला विसरू नका. धन्यवाद.